सर, आमच्या मीडियातर्फे तुम्हाला दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आहे.
धन्यवाद, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
सर, आज दिवाळी आहे. दिवाळी सणामुळे आणि आज समोर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शन निवडणुकी पण आहे. काय वाटते, आपल्या सरकारमध्ये आपला विधानसभा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त किती सीटा तुम्हाला आणता येईल? काय संदेश द्याल तुम्ही?
आता दिवाळीचा सण आहे. सर्वात प्रथम उमरेड विधानसभा क्षेत्रातील समस्त नागरिकांना, शेतकरी, शेतमजूर, महिला, युवा, व्यापारी वर्ग असेल, जनसामान्य असेल, विविध समाजातले घटक असतील, त्या संपूर्ण बांधवांना, भगिनींना, युवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांची दिवाळी सुखमय, आनंदीमय, प्रकाशमय जावं याकरता मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आता दिवाळीच्या लगेच नंतर लागूनच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होऊ घातलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत ह्या निवडणुका आहे आणि लगेच दिवाळीचं हे पर्व संपता बरोबरच आचारसंहितेला सुरुवात, शुभारंभ पण होईल आणि त्यानंतर सेकंड फेजमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येतील, नंतर महानगरपालिका येतील. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता आम्ही इथे उमरेड नगर परिषद आणि भिवापूर नगरपंचायत या दोनच निवडणुका आमच्याकडे आहे, ह्या नगर परिषदच्या अनुषंगाने, नगरपंचायतच्या अनुषंगाने. बाकीच्या तर जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने उमरेड विधानसभा क्षेत्रात उमरेड, भिवापूर, कुही तीन तालुके म्हणून 10 जिल्हा 11 जिल्हा परिषदचे त्या ठिकाणी सदस्य निवडून येतील आणि 22 हे जे आहे त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य निवडून येतील. ते रोस्टर्स, आरक्षण वगैरे सगळं तयार झालेलं आहे. त्या अनुषंगाने कार्यकर्ते सगळे प्रवासात आहेत, संपर्क अभियान करतात आहे. मागच्या कालखंडामध्ये उमरेड नगर परिषदमध्ये आमची सरकार होती, नगराध्यक्ष आमचे होते, 19 नगरसेवक थेट जनतेतून निवडून आले होते आणि काही कोऑपमध्ये होते. भिवापूरला आमची सत्ता नव्हती, कमी होते सदस्य. अशा याच्यात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही उमरेडमध्ये पण विकासाची कामं मोठ्या प्रमाणात केली. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळेस मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबच होते आणि पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेबच होते त्यावेळेस. आताही पालकमंत्री बावनकुळे साहेब आहेत. त्यावेळेस ऊर्जामंत्री होते, आता महसूल खातं त्यांच्याकडे आहे आणि महसूल खातं त्यांच्याकडे असल्यामुळे प्रचंड शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न पण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे GR काढून लोकांना न्याय देण्याची भूमिका मोठ्या प्रमाणात केलेली आहे. कालच ओबीसी या संदर्भामध्ये महाज्योतीचं उद्घाटन त्या ठिकाणी माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांनी केलं की ओबीसी बांधवाला त्या ठिकाणी त्यांच्या विद्यार्थ्याला न्याय देण्याकरता ऑफिस, 12 मजलीचं ऑफिस होते आहे.
IRच्या संदर्भात मराठ्यांसाठी त्या ठिकाणी एक संशोधन संस्था तयार केली. मागासवर्गीयाकरता बाल्टी ही संस्था काम करतेच आहे. म्हणजे समाजात असलेल्या सगळ्या घटकाकरता, त्यांच्या उत्थानाकरता, त्यांच्या मुलांच्या कल्याणाकरता, त्यांना उच्च शिक्षण घेण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या सरकारने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय बावनकुळे साहेब आणि अन्य मंत्रिमंडळही, एकनाथजी शिंदे साहेब असेल, माननीय अजितजी पवार साहेब असेल, या सगळ्या मंत्रिमंडळांनी योग्य निर्णय खऱ्या अर्थाने घेण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केलेला आहे, करतात आहे. शेतकऱ्याची फार मोठी प्रचंड नुकसान झाली या पावसामध्ये, शेतकऱ्याचं पीक पाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांच्याकरताही मोठं पॅकेज 31,628 कोटीचं पॅकेज त्यांच्याकरता घोषित करून विविध गोष्टी, जशा जास्त नुकसान झाले 100% त्यांना अधिक त्याचा फायदा होईल, मग स्लॅबनुसार 80% झालं असेल, 75% झालं असेल, 70% झालं असेल, 50% झालं असेल, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्येही त्यांना सरकारच्या माध्यमातून त्यांना योग्य मदत या दिवाळीच्या पर्वावरती कशी करता येईल, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणं चालू झालेलं आहे. लाडक्या बहिणीचे पण पैसे आता त्यांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये टाकलेले आहे. शेतकरी सन्मान योजनेच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारचे पण पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यांच्या येणाऱ्या अडचणीमध्ये सातत्याने मदत करणारं केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी काम करत आहे.
अनेक योजना बंद झालेल्या आहे. आपणा शिवभोजन थालीसारख्या ज्या योजना बंद झालेल्या आहे, जेणेकरून लोकांना चांगला रोजगारच्या हे योजना मिळाली होती.
नाही, शिवभोजन थाली ही अजून बंद झाली नाही, त्याच्यामध्ये आहे, ते थोड्याफार त्याच्यामध्ये उशीर झाला असेल, पण ती चालू आहे योजना, ती काही एकदम बंद झालेली नाही आहे.
यावर काय म्हणणार?
कसं होते, मागच्या सरकारने निर्णय केलेले असेल, योजना हे केले असेल, एका GR काढला असेल तर तो काही एकदम कॅन्सल करत नाही, कॅन्सल करत नाही, आपण ते चालू ठेवतो. आता तुकडेबंदीच्या संदर्भातला निर्णय लगेच चालू झालेला आहे. असे बरेच GR निघालेले आहे जे मागच्या कालखंडामध्ये चालू नव्हते, ते आता पूर्ववत करण्याचं काम सुद्धा या सरकारने केलेलं आहे. एकदम खाली पण जाऊन पांधन रस्त्याचा मोठा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्याच्या पांधणी त्या ठिकाणी करण्यासाठी मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मातोश्री पांधन योजना होती, थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचाही ग्राफ कमी होता, पण आता त्याला वाढवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये पांधन रस्ते मंजूर करण्याचं काम झालं आहे. म्हणजे कुठेही गोष्टी बंद न करता सामान्य जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, सामान्य जनतेला जे हवं आहे त्या दृष्टिकोनातून हे महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय अजित पवार साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात, हे सगळे नेते मंडळी आहे यांच्या नेतृत्वात व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरतेने उभं होणारं सरकार या ठिकाणी असल्यामुळं आगामी काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा फार मोठा इफेक्ट राहणार आहे. आणि इफेक्ट राहून जनता, त्यांना समजते जनतेला जनतेला समजते की आज या मतदारसंघाची अवस्था अशी झाली की लोकसभेचा खासदार काँग्रेसचा आहे, विधानसभेचा आमदार या ठिकाणी काँग्रेसचा आहे, परंतु या नुकसानीच्या याच्यामध्ये कुठे दिसलेत का? कुठे दिसले नाही, कुठे फिरले नाही. शेतकऱ्याची कळकळ त्यांना नाही आहे. वास्तविक पाहता अपोजिशन लीडर त्या ठिकाणी तुम्ही MP आणि MLA म्हणून त्याची जबाबदारी आहे. पण मी तिन्ही तालुक्यामध्ये उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्या अधिकाऱ्याला घेऊन उमरेड, भिवापूर, कुई त्या बांधावरती गेलो, ते दाखवलं की माझं सरकार जरी असेल परंतु या शेतकऱ्यांच्या असलेल्या हानीमध्ये, नुकसानीमध्ये, अडचणीमध्ये माझं सरकार खंबीरतेने उभं होणार सरकार आहे. माझं दायित्व आहे की त्यांच्या अडचणीमध्ये त्या ठिकाणी जायचं, म्हणून मी गेलो. ज्यांचं काम होतं ते गेले नाही. म्हणून जनतेला वाटतंय की केंद्रामध्ये सरकार आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे, सरकारच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणून डेव्हलपमेंट करणाऱ्या लोकांच्या सोबत आपण राहिलं पाहिजे, काम करणाऱ्या लोकांच्या सोबत राहिलं पाहिजे आणि गतिमानता या ठिकाणी डेव्हलपमेंटला आली पाहिजे. याकरता लोक सकारात्मक निश्चित विचार करतील आणि आगामी काळामध्ये या उमरेड नगर परिषदवरती, भिवापूर नगरपंचायतवरती, या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे मोठ्या फरकाने हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील आणि त्या पद्धतीने सरकार हे भारतीय जनता पार्टीचं बसेल आणि डेव्हलपमेंटला गतिमानता येईल, गतिमान सरकार या ठिकाणी काम करेल आणि लोकांना न्याय देईल.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, वोट चोरीचा आरोप काँग्रेस सरकार लावत आहे भाजपावर, असा तोंडावर निवडणुकी आहे, काय मत आपलं?
हा चुकीचा आरोप आहे. जर वोट चोरी केली असते तर या ठिकाणी काँग्रेसचे खासदार आणि काँग्रेसचा आमदार निवडून आला असता. जर वोट चोरी केली असती तर याही ठिकाणी रामटेकमध्ये असंच केलं झालं असतं ना, उमरेडमध्ये असं झालं असतं ना. आता तुम्ही इथं निवडून आलात तर वोट चोरी झाली का? या ठिकाणी तुम्हाला कौल दिला ना, मान्य केलं ना आम्ही. जनतेने तुम्हाला कौल दिला हे आम्ही मान्य केलेलं आहे ना. वोट चोरीचा प्रश्नच काय आहे? जर या ठिकाणी असं झालं असतं तर तुम्ही निवडून आले नसते. तुम्ही निवडून आलात म्हणजे काय? तुम्ही असं म्हणणार का की हे इथे वोट चोरी केली, जे आम्हाला मतं मिळालेले आहे तेही आम्ही चोरून मतं घेतले, असं तुमचं म्हणणं आहे का? असं कदापि नाही आहे. कुठेही असा प्रकार होत नाही. जनतेने तुम्हाला कौल दिला हे आम्ही मान्य केलेलं आहे. आम्ही अपयशी झालेलो आहे, परत प्रयत्न करू, अधिक जोमाने काम करू, अधिक जनतेकडे जाऊ, अधिक पुढच्या कालखंडामध्ये त्यांचे काम करून मतं मिळवून पुन्हा भविष्यामध्ये जनतेचा सेवक म्हणून मैदानात नक्की राहू. हा विश्वास जनतेवरती आहे. जनतेने कौल दिला तो मान्य केलेला आहे. या ठिकाणी चोरीचा, वोट चोरीचा प्रकार काही नाही आहे. तुमचं सरकार राज्य देशामध्ये आणि राज्यामध्ये गेल्यामुळं तुम्हाला असं वाटतंय. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आता तुम्ही पुढच्या कालखंडात तुम्हाला हे सेटबॅक बसणारच आहे, कारण की जनतेसोबत तुम्ही आता जायला पाहिजे, राहत नाही तुम्ही. या अडचणीच्या प्रसंगामध्ये तुम्ही आहात कुठे? आम्ही डेव्हलपमेंटसाठी हे करतोय, म्हणून आम्हाला विश्वास आहे की आगामी काळामध्ये नगर परिषदची निवडणूक उमरेडची आणि भिवापूरची नगरपंचायत निवडणूक भारतीय जनता पार्टीच जिंकेल, हा विश्वास खऱ्या अर्थाने संपूर्ण कार्यकर्त्याला, संपूर्ण नेत्याला आहे, मला पण आहे.
आपला विधानसभा शेतकरी वर्ग आहे. दिवाळी या निवडणुकीमध्ये दिवाळीमध्ये आपण शेतकऱ्याला काय संदेश देणार?
मी शेतकऱ्याला हा संदेश देईन, शेतकरी बांधवांनो, अडचणी येतात. यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आल्या असल्यामुळं शेतकऱ्यावरती खऱ्या अर्थाने फार दुःखाचं संकट आहे. अशा दुःखाच्या संकटामध्ये आपण घाबरून जाऊ नका. आम्ही आपल्या पाठीशी आहे. देशाचं सरकार आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये NDAचं सरकार आपल्या पाठीशी आहे. आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आपल्या पाठीशी आहे, नागपूरलाच राहतात. राज्याचं सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्यासोबत आहेत, आदरणीय बावनकुळे साहेब इथेच आपल्यासोबत आहे, आशिषजी जयस्वाल आपल्यासोबत आहेत, सगळे मंत्रिमंडळाचे लोक हे आपल्यासोबत आहे. घाबरून जाऊ नका. निश्चितच याच्यातून मार्ग काढून तुमचे आगामी काळामध्ये सुखाचे दिवस येतील. याकरता चांगले चांगले निर्णय हे सरकार आपल्याकरता घेईल, आपल्या संपूर्ण समाजाकरता घेईल आणि आपल्या जीवनामध्ये प्रसन्नता येईल. याच्याकरता आम्ही पण त्या ठिकाणी आपल्या पाठीशी खंबीरतेने उभे राहून सरकारला सांगणार आहोत. त्यामुळं आपण निवांत या ठिकाणी व्यवस्थित वास्तव्य करा, घाबरून जाऊ नका. तुमच्या अडचणीमध्ये हे महाराष्ट्र सरकार पाठीशी आहे.
Thank you.